शुभ सकाळ. गावचा आमचा आजचा तिसरा दिवस. आम्ही निघालो आता महादेवाच्या मुरावर जायला. सकाळचे वाजलेत नऊ आणि तिकडनं मग येऊन आम्ही मुंबईला निघणार आहे. तर चला दाखवतो तुम्हाला, आपली गाडी रेडी आहे आणि कार्तिक आणि बाबा आपल्यासोबत आज येत आहेत महादेवाच्या मुरावरती. बाबांना आपण घेऊन जातोय. बघू शकता बाबा पण आमच्यासोबत आज येत आहेत. रेडी आहात ना?
हा, रेडी.
चला आता निघूया आता महादेवाच्या मुरावर. गाडी आपली रेडी आहे राईडसाठी. चला चला महादेवाच्या मुरावर जाऊया.
चला.
तर फायनली आम्ही निघतो आता महादेवाच्या मुरावर जायला. तर चला राईड होतो. गणपती बाप्पा
मोरया.
स्वर्गापेक्षा सुंदर असा. तर काल तुम्ही हा मंदिर बघितला असेल आपल्या ब्लॉगमध्ये. हे साखर गाव आहे मागे आणि इकडनं मंदिराच्या बाजूनेच रस्ता असा वरती गेला आहे. त्या रस्त्याने आपला सरळ महादेवाच्या मुरावर जायचं आहे. तर चला आपण आता इथनं निघूया.
त्या मंदिरापासून सरळ सरळ तुम्हाला यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दिसेल गोवले तळ्याची वाडी खांडज महादेवाचा मुरा. तर आपल्याला हे दोन रस्ते आहेत, तर आपल्याला राईट लागणार जायचं आहे, लेफ्टने असं वर जायचं आहे गोवलेच्या साईडला. चला आपण जाऊया आता पुढे.
हार्ड सीन आहे ना. हो हो, डायरेक्ट टॉपला आलोय बघ.
ये ना व्ह्यू वरनं भाई, आता घे ना सेल्फी कॅमेरा घे.
हा पावर हे काय चालू.
तर मित्रांनो खूप भारी नजारा आहे इकडं. ते गोविले गाव आहे. तर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. आपल्याला अजून पुढे जायचं आहे. आपल्याला वर जायचं आहे का इकडं?
वर वर
पण जेव्हा वरती येतो सरळ रोड आहे, वाटतं एक नंबर. चला आपण जाऊया आता वर. जागेवर टर्न पण आहे हा. गाडी घेऊन आलात तर सांभाळून या.
जागेवर स्टंट.
पूर्ण उभं चढ दिसते. गाडी माझी चढते नाही चढते माहित नाही, बघूया आपण. ट्राय तर करेन माझा खराब झाला. ठीक आहे, असं चालू आहे. रोड आहे. मग सगळं सांभाळून या.
आपण जागेवर जायला दिसतोय मला. हा जागेवर रोड चांगला आहे, पण पावसामुळे थोडं प्रॉब्लेम आहे. तर फायनली महादेवाच्या मुऱ्याचं मंदिराजवळ आपण पोहोचलोय.
हो, कोण आहे काय तो इथे?
मागं लावूया या साईडला, कॉर्नरला लावूया गाडी. तर फायनली आम्ही आलोय आता. पुढचं शांत वातावरण आहे. गाडी इथं पार्क केले आणि हे समोर मंदिर आहे महादेवाचं मुरा. आपण थोड्या वेळाने जाऊया, पण तुम्हाला एक गोष्ट दाखवतो इकडनं. बघू शकता, हा समोर जो दिसतोय किल्ला तुम्हाला, हा समोर जो किल्ला दिसतोय त्या किल्ल्याचं नाव आहे कांगोरीगड. तो सड्यातनं जवळ आहे. मे म्हणजे नक्की आपण हा ट्रेक करू आणि ह्या ट्रेकचा व्लॉग पण बनवूया. तर चला आता आलोय तर महादेवाच्या मंदिरात जाऊया, पाया पडूया. चला आता आपण आज जाऊया. मंदिराच्या बाहेर एक तुळस आहे आणि हे म्हणजे आपलं पहिल्याच्या काळात ह्याच्यावर दिवे लावायचे. दिवाळी वगैरे असले की दिवे पेटवायचे ह्याच्यावरती. आणि हा छोटासा नंदी आहे इथे, बघू शकता. पाया पडूया आपण आणि आत जाऊया. महादेवाचं मंदिर. आणि आज सोमवार पण आहे आणि आपण महादेवाच्या मंदिरात आलोय. तर बाबा पुढे गेलेत. आणि चार साईडचं बी बघा ना, किती शांत असं वातावरण आहे. आपण आलो की समोरच दोन नंदी आहेत
काम चालू आहे मंदिरचं.
आणि इथं महादेवाची पिंड, सुंदर असा.
तर फायनल आहे महादेवाचा मुरा हे मंदिर बघून झालं आहे आमचं आता. खूप छान असं मंदिर आहे. थोडंसं काम चालू आहे मंदिराचं. आपण थोड्याच वेळात इथनं निघूया, कारण आपल्याला आज दुपारी मुंबईला पण निघायचं आहे. आता वाजले सव्वा दहा वाजलेत सकाळचे. आम्हाला घरी जायला अकरा वाजता. बॅग वगैरे बांधू गाडीला आणि मग आपण परतीचा प्रवास आपला चालू. तर हा जो समोर आहे तो खडकवाडी बस स्टॉप आहे आणि तिथे पुढे चिखली गावाकडे जायला रस्ता आहे. त्याच्या आधीच इथून असा आत आला आहे आणि समोर बघू शकता छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्मारक आहे खडकवाडीतलं. तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो पुढे जाऊन. चला आपण आज जाऊया. सुंदर असं स्मारक आहे, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक. तर सुंदर असं खडकवाडीत असणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. तर खडकवाडीमध्ये महाराजांचं स्मारक खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर पोलादपूरला कधी आलात तर नक्की इथं येऊन महाराजांच्या पाया पडून जा. चला आता आपण इथनं निघूया. बघू शकता कसले वाटते आपले ड्रॅगन. तर निघूया घरच्या दिशेने मुंबईला जायला. चला तर बघू शकता दुपारचा वाजला एक. आपली गाडी मुंबईला जायला पूर्ण रेडी आहे. एक बॅग पुढे कार्तिकची, माझी मोठी बॅग पाठी बांधले, हेल्मेट आणि स्पीकर पण लावून झाला आहे. तर फायनल लुक असा येतोय गाडीचा. Way to Mumbai. तर चला पाच मिनिटात निघूया. तोपर्यंत तुम्हाला पवारांचा बंगला दाखवतो मी. तर हा पवारांचा बंगला आहे, तुम्हाला आतून दाखवतो. चला कार्तिक भाऊ, आपली गाडी इथे आहे, ही पडवी आई, ही अशी पडवी आहे. आरामात आठ नऊ जण झोपू शकतात. आई हाय कर, हाय करा. आठ नऊ जण आरामात अशी लाईनीत झोपू शकतात. गणपतीमध्ये आमचा गणपती इथे बसतो ह्या रूममध्ये, म्हणून समोर असा गणपतीचा फोटो लावला आहे. लेफ्ट साईडला हा हॉल आहे, बाबा झोपले तिथे. इकडनं सरळ गेला की किचन आहे.
भांड कुठं कसं ते
चालते का वॉशरूम. आणि इकडनं बाहेर झाला रस्ता आहे, मागची पडवी, असा काही व्ह्यू आहे. आणि या साईडला एक रूम आहे, तो लॉक आहे, तो आपण नंतर गणपतीत दाखवूया. आणि इकडनं वरती टेरेसवर जायला रस्ता आहे, टेरेस पण तुम्हाला दाखवतो.
आता किती वस्तू बिस्त झाल्या टाकली.
खूप अशा वस्तू आहेत वरती, जुन्या जुन्या घरातलं सगळं सामान असं वरती पडलं आहे. हा असा टेरेस आणि वरून काहीसा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. सगळ्यांच्या गाव साईडला बंगलेच आहेत, बघू शकता. हा उतेकरांचा बंगला, पण उतेकरांचा बंगला, आणि वरून असा व्ह्यू आहे. तर आमचा परतीचा प्रवास आता चालू होतोय. तीन दिवस माझे तर खूप चांगले गेले. कार्तिक, तुझे तीन दिवस कसे गेले?
खूप भारी वाटलं इथे, तीन दिवस मजा खूप केली. प्रतीक हो, येईल नक्कीच.
मग परत काय यायचा प्लॅन असणार आहे तुझा?
नेक्स्ट टाइम टाइम भेटले तर नक्कीच येणार गावाला.
ठीक आहे, चालेल. चला आता आपण इथनं निघतोय. चला आता मुंबईला जाऊया भावांनो. चला तर फायनल आता आम्ही गावात नाही येतोय. आई बाय बाय, Tata, भेटूया.
Bye bye.
तर फायनली आम्ही निघतो. आईला बाय बाय केले. आता आपण जाऊया आपल्या परतीच्या प्रवासाला. चला बाय बाय. चला आई बाय बाय. चला बाबा.
फायनली संध्याकाळचे वाजले सात, आम्ही पोचलो चेंबूरला. आता कार्तिकला सोडतो आणि मी इथून घरी जातो. चला तर फायनली कार्तिकला चेंबूरमध्ये सोडलं. आता काय कार्तिक, कसं वाटतं माझा?
खूप बरं वाटतं. तीन दिवस कसे गेले समजलेच नाही. प्लॅन करूया आपण पुढे.
नक्कीच करूया. आता आपण याला सोडलं तर इथनं आपण घरी जाऊ आणि ब्लॉग आजचा आपण एंड करू. चला बाय बाय. तर फायनली आपली गाडी एरियामध्ये आले, बघू शकता घाटकोपरचा व्ह्यू, आपलं ड्रॅगन. तर सगळं काढूया आणि घरी जाऊन ब्लॉग आपला एंड करूया. फायनली आता मी घरी आलो. आमच्या गावचे तीन दिवस कधी गेले काय समजलं नाही. आमची ट्रिप फुल सक्सेसफुल झाली. तुम्हाला तीन दिवसाचे व्हिडिओ कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.